नमस्कार, मी Sujata Magare स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळीच मी ह्या कामाला लागले होते, कारण की कसं झालं की माझा प्रवास म्हणजे मी प्रवास वगैरे करून आले, म्हणजे नागपूरला वगैरे गेले होते आणि त्याआधी म्हणजे मला करायचं होतं हे सगळं क्लीन करूनच जायचं होतं. पण मी म्हणलं की चला तिकडून आल्याच्यानंतर तरी आपल्याला क्लीन करावंच लागते, परत दोन तीन दिवस घर बंद राहणार, त्यामुळे मी काही हे काढलं नाही. पण तिकडून आल्यानंतर लगेचच मी या कामासाठी लागले, म्हणजेच किचन क्लिनिंगच्या कामासाठी लागले. पण नेमकं कसं सुरुवात करू, कुठून सुरुवात करू हे जर मला कळालं नाही ना, तर सगळ्यात पहिल्यांदा मी हा स्टीलचा रॅक बाहेर काढत असते नेहमीच आणि त्यानंतरच सगळं कामं सुरू करते. कारण की कसं होतं माहिती आहे का, याच्यामध्ये नव्याण्णव टक्के भांडे मावतात आणि त्यामुळे पहिल्यांदा हे घासून क्लीन करून ठेवलं की यामध्ये सगळे भांडे मावतात, म्हणजे अर्धं काम झाल्यासारखं मला वाटते. त्यामुळे मी पहिल्यांदा हा जो रॅक आहे माझा तो बाहेर काढला घासण्यासाठी आणि विम जेलचं जे विम जेल असतं आणि थोडंसं सर्फ एक्सेलचं पावडर मी यामध्ये टाकली होती ॲड करून आणि त्यानंतर घासायला घेतलं. नेमकं झालं असं की रूम शिफ्टिंग केल्याच्यानंतर, म्हणजे रूम शिफ्टिंग करत असताना मी हे क्लीन करून लावलं होतं, त्यामध्ये भांडे वगैरे क्लीन करून लावले होते. पण झालं असं की त्यानंतर म्हणजे पिल्लू आजारी पडला, म्हणजे जवळपास पंधरा दिवस महिना झाल्याच्यानंतर पिल्लू आजारी पडला. पिल्लू आजारी पडल्याच्यानंतर आई आजारी पडली आणि त्यानंतर क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या. मग हे सगळं एवढा गॅप झाला यामध्ये, सगळं हे आवरण्यामध्ये एवढा सगळा टाईम निघून गेला. आणि हे बा जो रॅक आहे तो मी तसं नेहमी एकाच महिन्याला घासायला काढते, पण यावेळ खूप वेळ झाला, म्हणजे जवळपास एक महिना माझ्याकडून जास्त उशीर झाला आणि त्यामुळे काय झालं की हे घासायचं राहूनच गेलं होतं. मग आता नागपूरची ट्रीप पण झाली होती, म्हटलं चला आता आपण आपल्या किचनकडे लागूया, किचनच्या कामाकडे लागूया. कारण की जेव्हा किचन क्लीन असते ना तर त्यावेळी आपल्याला राहा म्हणजे दिवस तरी आपला महिलांचा बायकांचा की नाही ऑलमोस्ट टाईम जो आहे तो किचनमध्ये जातो. त्यामुळे किचन क्लीन असणे खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या म्हणजे पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे आज असं सुरुवात केली पहिल्यांदा की म्हटलं की पहिल्यांदा इथून आपण सुरुवात करावी आणि एक एक काम करूया रोज, म्हणजे एकतर जास्त जड पण नाही जात आणि सगळंच काम आपलं सोयीस्कर होतं. त्यातल्या त्यात कसं असते, स्वयंपाक वगैरे पण बनवायचा असते, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ जर लागला ना तर मग कसं जेवणाची पण सोय करायची असते. त्यामुळे म्हटलं की पहिल्यांदा आपण हे रॅक जो आहे तो घासून ठेवावा, जेणेकरून हे उन्हाला वाळेल आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे करून घ्यावं. म्हणजे लेकरा पिलू होता घरी, त्यामुळे त्याला पण जेवायला वगैरे बनवायचंच होतं. आता नाश्ता केला होता, म्हणजे मटकी वगैरे खाल्ली होती, त्यानंतरच मग मटकी खाल्ली होती, चहा पिला होता आणि त्यानंतर हे मी घासायला काढलं. आता सगळं घासून झाल्याच्यानंतर बऱ्याच वेळा काय होते माहिती का, हा रॅक यांनी खराब होतो, म्हणजे धूळ वगैरे काही येत नाही घरामध्ये, पण आपण एखाद्या वेळ काय होतं की ओले भांडे वगैरे की नाही त्यावर ठेवल्या जातात आणि त्याचे जे पाण्याचे डाग आहेत ते यावरती उमटतात, त्यामुळे हे खूप लवकर असं लक्षात येतं. आणि याचा एक पॉझिटिव्ह पॉईंट हा पण आहे की जेवढ्या लवकर आपण घासून याला स्वच्छ केलं ना तर तेवढ्या लवकर ते छान पण दिसतं. आणि नेमकं झालं असं की हे घासत असताना मला माझ्या मैत्रिणीच्या मुलाची खूप आठवण होते, कारण की तिने एकदा ते घासायला काढलं होतं आणि म्हणजे तिच्या मुलाने ते काढून दिलं आणि तिने हे घासायला गेली तर चक्क तिचा हात कापला होता अशा स्टीलच्या रॅकनी. आणि होते असं की हे खूप शार्प असते माहिती आहे का की, आणि त्यामुळे कसं होते की ओल्या आपण आपण म्हणजे साबणीमध्ये किंवा ओल्या पाण्यामध्ये हात असतो मग ते कधी कट लागते हे आपल्याला कळतच नाही. त्यामुळे मग मला हे तिची खूप आठवण झाली आणि हे तिने जेव्हापासून ही गोष्ट सांगितली ना, सुरुवातीलाच मी ह्या स्टीलचा रॅक घासत असताना खूप हळूनं घासते, पण तिची आठवण आली तेव्हापासून मी खूपच हळूनं घासते. त्यानंतर तो सुकवायला ठेवला उन्हामध्ये आणि मग पिलूचे जे काही शूज होते ते घासून घेतले, ते पण उन्हाला वाळवायला ठेवले. त्यानंतर तुम्ही बघू शकता की भांड्याचा एवढा राडला राडा पडला होता, कारण की चहाचे पातेले पण होते, कारण काल आल्याच्यानंतर चहा वगैरे पिलो होतो, जेवण वगैरे केलं होतं. मग प्रवास करून आल्याच्यानंतर हे काही भांडे मी घासायला काढलेच नव्हते, म्हटलं चला उद्या रॅकच सगळं काढायचं आहे, त्यामुळं मग हे सगळे आत्ता भांडे घासले आणि या भांडे घासण्यासाठी मला खूप उशीर लागणार होता, मला माहिती आहे. त्यामुळे मग रॅक वगैरे मी घासून ठेवल्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली, स्वयंपाक पण करून घेतला, बटाटे आणि वाटाण्याची भाजी केली, चपाती केली आणि त्यानंतर मी या भांड्याकडे आले. म्हणजे एकदा स्वयंपाक करून ठेवला ना की आपल्याला लेकरू लेकराच्या जेवणाची पण काळजी राहत नाही. आणि मला माहीत होतं आता हे सगळं भांडे वगैरे घासण्यासाठी मला भरपूर सारा वेळ लागणार होता, त्यामुळे हे सगळं निवांतच करायचं होतं. आणि होते असं माझं की मी काम म्हणजे एखाद असं जेव्हा काम काढते ना तर त्यावेळेस सायलेंटमध्ये असे गाणे लावून टाकते आणि त्यानंतरच सगळी कामं करायला घेते. म्हणजे एकतर आपल्याला बोर पण होत नाही आणि आपलं कामं पण स्वच्छ होतात. आणि त्यानंतर मग हे सगळे भांडे पहिल्यांदा घासून घेतले आणि जे काही स्टीलचे प्ले ताट वगैरे प्लेट घासायला काही वेळ लागत नाही, पण जे काही पातेले असतात किंवा मग कुकर असतो किंवा मग तावा वगैरे असतो ते घासायला खूप वेळ लागतात. त्यासाठी मी पहिल्यांदा असं विम जेलचा वगैरे फेस करून घेते, त्यामुळे होते असं की सगळे भांडे सहज घासले जातात. आणि एक ट्रॅजेडी झाली हे सगळं करत असताना की म्हणजे आता हे शूटिंग पण करायचं काम आहे ना, म्हणजे भांडे घासणं किंवा हे सगळं काम करणं फार अवघड नाही आहे, पण यासोबतच हे शूट करणं आणि परत मोबाईल वेगवेगळ्या ठिकाणी ठेवणं एवढं अवघड असते ना, खरं सांगते. म्हणजे जोपर्यंत म्हणतात ना देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही, अक्षरशः तसंच झालं होतं की <laughs> म्हणजे मी हे जेव्हापासून सुरुवात करायला लागले ना तर तेव्हापासून मला हे कळतंय की किती अवघड असतं ह्या गोष्टी. तर त्यामुळे आता मी पहिल्यांदा ही भांडे सगळे घासून घ्यायला घेतले आणि मग पहिलेच असं खूप छान फेस करून घेतला ना की ते लवकर घासल्या जातात. आणि भरपूर भांड्यावरती मी पहिलेच पाणी टाकून ठेवलं होतं, त्यामुळे हे सहजरित्या सगळं काही भांडे निघू लागले होते. म्हणजे कोरडं जर ठेवलं ना तर खूप अवघड जातात, त्यामुळे प पहिल्यांदा एक टोपलं पाणी मी यामध्ये यामध्ये टाकलं होतं, त्यामुळे भांडे जे काही खरकटं वगैरे आहे ते सहज निघून गेलं. आता भांडे घासून तर झाले होते, भांडे धुत होते आणि काय सांगू मी की काय झालं माझ्यासोबत की मी हे भांडे घासायला टोपलं ठेवलं, त्यामध्ये भरपूर सारी पाणी घेतलं आणि हे भांडे धुवायला गेले.
तर चुकून असं झालं माझ्याने की माझा जो मोबाईल असतो ना तो मोबाईलच या टोपल्यामध्ये पडला. तुम्हाला खरंच विश्वास बसणार नाही, त्या दिवशी मला एवढं टेन्शन आलं होतं. म्हणजे एकतर हे काम करायचं, त्यातही शूट करायचं आणि तुम्ही विचार करू शकता की मोबाईल किती महत्त्वाचा आहे. तर हा सगळा म्हणजे हा जो मोबाईल आहे ना एवढा भरलेल्या टोपल्याच्या पा पाण्यामध्ये पडला आणि मला काय करावं ते सुचत नव्हतं. कधी एकदा म्हणजे पिलूच्या पप्पांनी सकाळी सांगितलं होतं की मला यायला उशीर होणार आहे, त्यामुळे झालं असं की म्हटलं की चला स्वयंपाक तर करून ठेवलेला आहे, मग हे एक्स्ट्रा काम करत असताना कसं घरी माणसं असले की आपले कामं अडथळतात, म्हणजे आपण काहीतरी बोलतो मग ते काहीतरी विचारतात की तू कुठे ठेवलं काय नाही, या सगळ्या गोष्टीमुळे एक लिंक लागत नाही कामाची. तर ते पण दिवसभर येणार नव्हते, स्वयंपाक पण झाला होता, म्हणून हे सगळं काम हातात घेतलं मी. तर माझ्याने एक नवीनच काम घडलं की मा-, पाण्यातच मोबाईल पडला आणि पाण्यात मोबाईल पडल्याच्या नंतर आता मला काय करावं ते सुचेना. म्हणजे पहिल्यांदा माझ्याने ही मिस्टेक झाली. मग नंतर सगळे भांडे वगैरे धुवून घेतले आणि मी पिलूच्या पप्पाची वाट बघत बसले की कधी एकदाचं ते येतात. म्हणजे जोपर्यंत चार्जिंग होती तोपर्यंत मोबाईल टिकला, पण चार्जिंग झाल्याच्या नंतर मोबाईल व्हायब्रेट होत होता आतून, पण एकतर पाणी पण गेलं होतं आणि मोबाईल पडला पण होता जोरात, त्यामुळे त्याचा पूर्ण डिस्प्ले गेला होता. आणि आता मला एवढी भीती वाटत होती, मी एवढं शूट केलेलं आहे सगळं, म्हणजे तुम्ही बघू शकता भांडे आता मला जवळपास दोन तास लागली ही भांडे घासायला. आणि हे सगळं घासून घेतल्याच्या नंतर किचन ओटा पण मी आवरून घेतला आणि सगळं शूट त्याच्यामध्ये होतं माझं. तर मला एवढी काळजी वाटत होती, एकतर मोबाईलची पण काळजी वाटत होती आणि त्यातल्या त्यात म्हणजे जे काही शूट वगैरे केलेलं आहे, म्हणजे नागपूरच्या आठवणी आहेत, बरेचसे फोटो आहेत, ते सगळे याच्यामध्ये होते. इतकी काळजी वाटत होती मला, म्हणजे दिवसभर माझा एवढा टेन्शनमध्ये गेला त्या दिवशी. म्हणजे हे काम केल्याच्या नंतर खूप छान वाटते, समाधान वाटलं मला, खूप छान वाटलं, काही थकवा वगैरे आला नाही आहे. पण आणि एवढं सगळं केल्याच्या नंतर मी भा म्हणजे भांड्याचा रॅक जो आहे तो आत आणून लावला, तो पण कोरडा झाला होता, वाळला होता. आणि त्यानंतर मात्र मला हे गॅसच्या जो ओट्यावरचा आहे ना, म्हणजे बऱ्याच वेळा आपण याच्यावरती ठेवतो, तर ते पण मला काढायचं होतं त्या दिवशी, पण हे सगळं झाल्यामुळं माझी काही इच्छाच झाली नाही. त्यानंतर नेक्स्ट डे मी हा रॅक आणला, मध्ये लावला आणि ते ओला असल्यामुळे रात्री भांडे काही ओले होते, त्यामुळे त्या दिवशी तर काही माझं लावणं नाही झालं. पण नेक्स्ट डे मी पूर्ण रॅक रॅकमध्ये भांडे लावून घेतले. हे इडली पात्र काही घासलं नाही, कारण ते ऑलरेडी मी कॅरी बॅगमध्ये ठेवलं होतं. हे माझ्या मोठ्या कुकरचे डबे आहेत, जो की माझा कुकर ऑलरेडी खराब झालेला आहे. त्यानंतर एक छोटा कुकर आहे आणि बाकीचे जे काही पातेले वगैरे आहेत, चहासाठी लागणारे, भाजीसाठी लागणारे, ते मी वरच्याच रॅकमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर हे जे कलरफुल तुम्ही बघतायत कप आणि हे जे तेलाचं बुडगं आहे, कलरफुल कप आहेत आणि हे जे मोठे मोठे पातेले आहेत ना ते मला वना वाणात आले होते आणि तो छोटा खलबत्ता आहे ना तो मी अद्रक लसूण वाटण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर जे नाश्त्यासाठीचे ताट आहे, जेवणासाठीचे ताट आहे, चहाचा ट्रे आहे, पोह्याच्या प्लेट आहेत आणि जे काही ग्लास आणि तांबे आणि चरव्या आहेत ना ते मी इथं असं व्यवस्थित लावून घेतले. आणि खरं सांगू का, एवढं सगळं काम केल्याच्या नंतर जेव्हा हे आउटपुट बाहेर येते, म्हणजे हा रिझल्ट दिसतो, तेव्हा खूप छान वाटते आणि खूप आनंद होतो आणि किचनमध्ये काम करायला परत एकदाचा उत्साह वाढतो. तर माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन अशा एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. चॅनलला सबस्क्राईब करा.